तर नमस्कार मंडळी, Tea Trek Travelच्या एका नव्या कोरा एपिसोडमध्ये spiti valleyच्या तुमचं स्वागत आहे. हा चौथा एपिसोड आहे आणि याच्यामध्ये आपण नाको विलेजची माहिती घेणार आहोत. तर मागच्या भागामध्ये आपण होतो कल्पाला आणि कल्पातून नाकोला जायच्या आधी pooh हे गाव लागतं की आम्हाला डायरेक्ट नाकोला पोचायचं होतं, पण आमच्याकडे बऱ्याच जणांकडे पेट्रोल नव्हतं. रात्र फार झाली होती, त्यात pooh या गावामध्ये कुठल्याही प्रकारची इतकी छान व्यवस्था नव्हती. तर तिथून पुढं डबलिंग म्हणून एक गाव आहे, तिथं आम्ही कशा पद्धतीने आमची सोय केली किंवा कशा पद्धतीने तिथल्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि तिथून पुढं मग सकाळी आम्ही नाको विलेज कशा पद्धतीने पाहिलं ह्याचा एक सुंदर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण himachal प्रदेशमधील किन्नौर जिल्ह्यातलं हे विलेज आहे, सुंदर असं विलेज. संपूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. तर आम्ही पोहोचलोय pooh या गावामध्ये आणि poohमध्ये आमचा पचका झालेला आहे, कारण इथं जो पेट्रोल पंप आहे तो बंद झाला लवकर, कारण भारत पाकिस्तानची मॅच आहे.
आपली बॅटिंग आहे पहिली.
आम्ही आत्ता आहोत भारत आणि तिबेट सीमा पोलीस दलाचं जे चौकी आहे तिथं, आणि ही चौकी आपल्याला pooh जे गाव आहे तिथून पुढं लागते 1-2 किलोमीटरवर. तर इथून पुढं आपल्याला खाब, नाको आणि मग पुढं spiti valley असा प्रवास करायचा आहे. तर नाकोपर्यंत आपल्याला अजून कमीत कमी 37 ते 38 किलोमीटर जायचं आहे आणि पूर्ण दिलं आहे बघा त्यांनी त्याच्यामध्ये. पण विषय असा झाला की एकाकडं आमच्या पेट्रोल नाही आहे, तर आपण बघूयात आता असं पेट्रोल कुठं मिळतं आहे का इथं. तर आम्हाला रूम मिळाली नाही, तर ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेवणाची सोय केलेली आहे आणि झोपायची पण. रात्रीचा 1 वाजून गेलाय आणि आम्ही मॅच बघण्यासाठी रेंजमध्ये आलोय. मतलब अभी हम बाहर से आए तो आपने हम पे ऐसा भरोसा कैसे किया की यार.
पुराने जमाने का घर ये है.
शिडी बघा कशी आहे, लाकडाचीच बनवली आहे.
अरे अरे अरे, पाया कुठे पडतो? ए, अरे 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 अरे, बरोबर.
ऑक्सिजन घेतो, ऑक्सिजन. मेन्स्ट्रुअल पिरियड आणि प्रेग्नन्सीच्या दरम्यान येऊ नये बघा.
ही एकच इच्छा आहे, माझ्या सर्व मित्रांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या.
बस.
म्हणजे आपला अंदाज होता आमचा की पूला पेट्रोल भरायचं, जो शेवटचा पेट्रोल पंप आहे, पण तो 8 वाजता बंद होतो हे आम्हाला माहीत नव्हतं.
पुला हा
आणि
इंडिया पाकिस्तानची मॅच म्हणून 8 वाजता बंद झाला.
बहुतेक त्यामुळे लवकर गेलाय आणि आम्ही 8:15ला पोहोचलो इकडे.
आणि मी ते shimla पासून पू पू बघतोय, आईला म्हणलं ते कार्टून आहे का काय, तो नाही का तो क्रॉप टॉप घालून चड्डी न घालणारा तो बेअर असतो, मध खाणारा, हा तसलं त्याचं काय गाव आहे का काय नाही का. आणि हे तर पचका झाला आमचा, पेट्रोल नाही काय नाही तिच्या आईला. आणि आता विषय असा आहे की इथं रेंज नाही, मॅच बघायची होती राव, हे वांदे होतं. एक काम करू, तिथं एक तो माणूस आता फोनवर बोलतोय लँडलाईनवर घरी तो एक 2-2 मिनिटांनी फोन करून स्कोर विचारायचा का?
मी त्यांना म्हटलं मध्ये जाऊन.
हा?
आणि त्यांना विचारलं, म्हटलं टीव्ही आहे का?
आयडिया चांगली.
हा.
नाही म्हणे टीव्ही पण नाही. म्हटलं तर नेटवर्क नाही, टीव्ही नाही, तुम्ही हे कसं करता एंटरटेनमेंटसाठी काय करता?
जी कैसे जी लेते हो? हा, मग ते काय म्हणते, पोरं बाळ आहे, पोरं बाळ आहे.
काही नाही, काही बोललंच नाही, काही बोललंच नाही.
लोकसंख्या
उकडलेल्या अंड्यांवर जीव ओतून मॅगी ओतणारा, मसाला ओतणारा.
उघडं.
अरे होतंय ना, होतंय की नाही तू सांगाय, होतंय की नाही?
हो, होतोय होतोय होतोय.
लय मसाला नका टाकू, नाही तर पूला जावं लागेल.
हा हा, हो.
बस झाला.
बस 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 बस.
तो असा हॉटेलमध्ये असतो.
तर आम्हाला रूम मिळाली नाही, तर ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेवणाची सोय केलेली आहे आणि झोपायची पण.
आतंकवादी, आतंकवादी.
मकसद भूलना नाहीये, मकसद भूलना नाहीये.
मस्त.
मकसद बोलणं नाही ताजा.
अंधेरा कायम रहे.
रात्रीचा 1 वाजून गेलाय आणि आम्ही मॅच बघण्यासाठी रेंजमध्ये आलोय. आम्ही पार तिकडच्या त्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे, पण रेंजमुळे आम्ही इथं आलेलो आहे. दादा आहे, मी आणि सायले आहे. मॅच नाही चुकवायची तुमची, spiti valley ची ट्रिप आहे ना, मॅच नाही चुकवायची आहे.
एक नंबर मॅच.
फुल कल्ला चालू आहे आणि मॅच एक नंबर आहे, आपणच जिंकतोय.
5 बॉल 18 रन.
फुल पुढ.
कहा पर भी हो, मकसद भूलना नाहीये. आणि आम्ही बळ बळ जागून मॅच बघितलेली आहे आणि मॅच जिंकलेली आहे. आमचं मकसद पूर्ण झालेलं आहे, पाकिस्तानला हरवायचं. सुप्रभात. तर आम्ही काल ह्या हॉटेलमध्ये झोपलो होतो आणि समोर आहे ना तुम्हाला ते लाल कलरचं एक दिसत असेल बघा, तिथं आम्ही रेंज शोधत गेलो होतो आणि तिथंच आम्ही मॅच बघितली होती.
इकडं एक गोष्ट ऑब्झर्व अशी झाली की इथं झाडं जास्त नाही आहेत. म्हणजे आपण मला वाटतं रेकॉंग पिओच्या पुढं जसं आलो तशी झाडं कमी झाली आणि छोटी झाडं म्हणजे मोठी झाडं कमी झाली. आता छोटी छोटी खुरटी झाडं आहेत आणि मला वाटतं पुढं गेल्यानंतर अजून ही झाडं कमी होतील. हां बघा.
थोडी देर बाद.
तर इथं आहे ना आपल्याला एक हॉटेल दिसतंय, तर आपण बघूया तिथं काय खायला मिळतंय. मॅडम, काय काय मेनूमध्ये आपल्या?
हिंदी हिंदी, नो मराठी.
अरे हाँ, सॉरी, महाराष्ट्र. मेनू क्या क्या खाने को है?
अभी इतने सुबह कुछ नहीं मिलेगा.
अरे ऐसे कैसे, आप भी आप सो के उठी हो.
जी हाँ.
कुछ मिलेगा? कुछ भी नहीं?
देखो, चाय आ गया, चाय पी लो. फ्री में.
ती क्विक सर्व्हिस आहे बघितलं का?
<laughs>
कसली क्विक सर्व्हिस आहे, विचारल्याबरोबर चाय आ गया, चाय पी के निकलो.
पण चहा मागितलंच नव्हतं त्यांना, कुठं मागितलं?
तेच भेटणार, आम्ही जे देणार ते प्यायचं, पिऊन निघा आता.
चांगली सोय झाली हा.
हाँ, एक्चुअली यहाँ पे इन्होंने थोड़ा बूस्टर जैसा लगाया, जहाँ ये पानी जैसा नहीं गिर रहा था, वाटरफॉल जैसा, वहाँ पे उसका थोड़ा सा रेंज पकड़ती है। इस इलाके में थोड़ा सा सिग्नल का दिक्कत है। आगे काजा तक फिर भी ये मेरे।
एक बात पूछनी थी ऐसे ही, मतलब अभी हम बाहर से आए तो आपने हम पे ऐसा भरोसा कैसे किया कि यार दे यहाँ मतलब ये रुक सकते हैं?
हाँ, आप कोई भी नहीं थे हम.
अच्छा, नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है।
कुछ तो मतलब.
आप लोगों ने भी इतने विश्वास से पूछा है कि मतलब वो ही नहीं कर सकते। अगर किसी खोट होते तो वो पूछते ही नहीं कि हम कर लेंगे तो ये देंगे ही नहीं, ऐसा भी होता है।
<laughs> चलो शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद आपके.
<laughs> ठीक है जी, ओके जी, आपको welcome जी.
<laughs> आपलं जे पूहपासून ते काजाचं जे अंतर आहे ते जवळपास नाही म्हटलं तरी 150 किलोमीटर आहे आणि ह्या 150 किलोमीटरच्या परिसरात पूह नंतर डायरेक्टली जो पेट्रोल पंप आहे तो काजामध्ये आहे आणि काजामध्ये शेवटचा पेट्रोल पंप आहे आणि 150 किलोमीटर अंतर असेल तर रिस्क आहे थोडीशी, कारण एवढ्या मोठ्या अंतरावर जर पंपच नसेल तर आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा पेट्रोल कॅरी करावं लागेल. त्यात थोडासा प्रॉब्लेम असा झाला की एका गाडीमध्ये पेट्रोलच नव्हतं, फक्त 3-4 लिटर पेट्रोल असेल. तर पुन्हा एका गाडीतनं काढा, दुसऱ्या गाडीत टाका आणि आमच्याकडे सुद्धा जेमतेम बरोबर 150 किलोमीटर जाईल एवढंच पेट्रोल होतं. तर तो आम्ही विचार करून इथं डबलिंगमध्ये थांबलो आणि मग ठीक आहे म्हटलं, सकाळी एकदा पंप उघडला की मग पंपावरती पेट्रोलमध्ये टाकी फुल करूयात, थोडंसं पेट्रोल सोबत कॅरी करूयात आणि मग निघूयात, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा पेट्रोल कमी असल्यामुळे त्रास होणार नाही. अशा पद्धतीने म्हणजे आमचं हे चालू आहे प्लॅनिंग, म्हणून आम्ही पुन्हा मागं पूहला चाललो आहे. तर पूहमध्ये पेट्रोल भरून आम्ही आता पुन्हा निघालो होतो नाको विलेजकडं. हे अंतर जवळपास 40 किलोमीटरचं होतं आणि इथला रोडसुद्धा खूपच सुंदर होता.
एखाद्या माणसाला जशी ऑक्सिजनची कमतरता भासते तशीच कमतरता गाडीच्या इंजिनला सुद्धा भासत असते. याची प्रचिती आता आम्हाला यायला लागली होती, कारण आम्ही समुद्रसपाटीपासून जवळपास 4000 फुटाच्या वरती गेलेलोच होतो. त्यामुळेच गाड्या कितीही पळवल्या तरी 40-50 किलोमीटरच्या स्पीडपेक्षा जास्त जोरात पळू शकत नव्हत्या. मात्र आजूबाजूचे सुंदर नजारे घेत आणि त्यांचा आस्वाद घेत आम्ही आमच्या नाकोच्या प्रवासाला चालू पडलो होतो. स्पिती व्हॅलीमधील या सर्व गावांना कनेक्ट करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम करतं ते म्हणजे BRO, border road organisation. जर BRO व्यवस्थितरित्या काम करत नसतं ना, तर आपल्याला स्पिती व्हॅलीला जायचा मार्गच उपलब्ध नसता. हिमालयातील अतिशय अवघड जागी असणाऱ्या ह्या गावांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करतं बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन आणि यांच्यामार्फत सतत इथल्या रस्त्याच्या देखभालीची कामं केली जातात. त्यामुळेच आपल्याला इतक्या सुंदर ठिकाणी जाणं शक्य होतं. त्यामुळं त्यांचंही आभार आपण मानायलाच हवं. नाकोमध्ये पोचल्यानंतर सर्वप्रथम नाश्ता किंवा जेवण करू असं ठरलं आणि तोपर्यंत काही सुंदर ड्रोन शॉट घेतले. तर नाकोमध्ये आता आपण जेवणच करणार आहे. आता 5-6व्या दिवसातलं पहिलं लवकरच जेवण आहे, नाही तर 4-4:30 वाजत आहे ना. चव चांगली पण.
तर आम्ही नाकोमधल्या ह्या सेक्रेड लेकवर आलो आहे. एक तळं आहे आणि मला वाटतं बऱ्याच दिवसानंतर आपण असं पाणी बघितलेलं आहे, नाही तर आपण गडुळाचं पाणीच बघितलं आहे ना, आहे का नाही? आणि ह्याच्यामध्ये मासे पण आहे बरं का.
मेन अट्रॅक्शन काय माहितीये का?
हां.
इथं इंद्रधनुष्य वरती.
तर आपला तो तलाव बघून झालेला आहे आणि आता आपण थोडंसं नाको गाव बघून घेऊयात, कारण हे गाव थोडंसं वेगळं आहे. पूर्ण दगडी वगैरे रचलेले दिसतात तिथं, थोडं वेगळ्या पद्धतीने बांधलेलं आहे. घर है क्या?
घर है जी, घर पुराना, बिल्कुल और पुराना जमाने का घर ही है।
ये नीचे भी रहते, ऊपर भी रहते?
हाँ।
और ये कैसे बना है ऊपर?
हाँ जी।
ऊपर ये कैसे बना है मतलब?
ये मतलब इस मकान के ढका हुआ छत इसे बना है, मट्टी के ढका हुआ।
हाँ, और फिर ऊपर भी और एक बना है।
फिर हाँ, ऊपर और अलग से।
बहुत पुराने घर है ना ये?
बहुत पुराना, बहुत।
इसमें लोग रहते हैं अभी?
अभी रहते तो नहीं है, आदमी है पर वो दूसरा नया मकान लगा है।
हाँ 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 हाँ, ये ऐसे खाली छोड़े हैं देखने के लिए।
हाँ, ये खाली छोड़ा है।
अच्छा है। आप ही इसी गांव से हो?
हाँ जी, इसी गांव से।
आप इसी गांव से हो? आपका नाम?
दर्जे।
हाँ, डोरजे।
दर्जे।
ओके. शिडी बघा कशी आहे, लाकडाचीच बनवली आहे. जा ना वरती. <laughs> हळवा. <laughs> आता खाली कशी आहे ना तशीच.
जंप मार.
नाही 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 नाही, ते त्यावरनच येत. दोन पावलं खाली आहे पहिली, दोन तीन पावलं, आणि मग उडी मार. अजून एक. हा, गुड.
डॉली आहे, डॉली आहे, डॉली.
छोटं पिल्लू पण आहे.
<laughs>
हाय.
मधली ही जुनी मॉनेस्ट्री ह्या नवीन बांधलेल्या आहेत. त्याचं आत्ता काम चालू आहे, त्यामुळे ती बंद आहे. बऱ्यापैकी इथल्या मॉनेस्ट्रीज बंदच असतात. आणि समोर मस्त हिमालय. इथे आहे पद्मसंभवांच्या पायाचा ठसा. पद्मसंभव म्हणजे नक्की कोण हे आपल्याला पुढे काही वेळात कळेलच. याच ठिकाणी एक जुनी मॉनेस्ट्रीसुद्धा आहे आणि याचं एक छोटासा व्हिडिओ आम्ही इथं काढला होता. तर अशा रीतीने आपण ही नाकोमधली मॉनेस्ट्री बघितली. ही 11व्या शतकाच्या पूर्वार्धात ही मॉनेस्ट्री इथं स्थापन केली गेली होती. आणि ही मॉनेस्ट्री बघितल्यानंतर माझ्या बौद्ध धर्माविषयीच्या काही कन्सेप्ट ज्या हिंदू धर्माविषयी सुद्धा जुळतात ह्या क्लिअर झाल्यात. म्हणजे काय, पूर्वीपासून हे जे धर्म आहेत वेगवेगळे, हिंदू, जैन, बौद्ध, ह्यांच्यामध्ये कुठे ना कुठे विचारांची किंवा कलेची देवाणघेवाण झालेली आहे. त्यामुळेच आपल्याला ह्या धर्मांमध्ये साम्य आढळतं आणि आपण हिंदू हे ते असे एकमेकांना वेगळे समजत बसतो, पण मुळात आपण सगळे एक आहोत हे याच्यावरून कळतं. म्हणजे तुम्ही अगदी जैन मंदिरात जरी गेला ना तरीसुद्धा, म्हणजे आम्ही ह्याला गेलो होतो बघ कर्नाटकला, तिथं पार्श्वनाथ होते बरं का, पार्श्वनाथ देवीच्या डोक्यावरती होते. म्हणजे असं बरंच काय काय, तर खूप भारी वाटलं. खूप मस्त आहे मॉनेस्ट्री, आज जाऊन नक्की बघा, खूप काही बघण्यासारखं आहे तिथं. तर सुंदर अशी मॉनेस्ट्री लेक बघून झालंय आणि आता आपण कुठे चाललोय?
3 वाजले आता. विशिंग वेल असं एक
हां
माझी विश एक राहिलेली आहे, ती पूर्ण करायची आहे म्हणून वर चाललोय.
वरती एक विहीर सारखं आहे आणि त्याच्यावरती बुद्ध लोकांमध्ये जे मंदिराच्या बाहेर असं चक्र असं फिरवायचं ते आहे तिकडं.
हां
फक्त एवढंच की थोडं चालायला लागतंय, पण बरोबर आहे ना, थोडं कष्ट घेतल्याशिवाय आपल्या इच्छा पूर्ण कशा होणार.
हां बरोबर.
थोडं कष्ट घेऊ आणि आपापली इच्छा मागू आणि बघू पूर्ण होत आहेत का.
हां चालतंय की.
अरे अरे अरे, पाया कुठे पडतो? अरे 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 अरे, बरं बरं बरं.
ऑक्सिजन घेतो, ऑक्सिजन
म्हणजे झाडं आपल्यासाठी किती महत्वाची आहेत.
ऑक्सिजन.
आपल्या सह्याद्रीत तसं हे नाहीये, नाहीतर हिमालयात आलं की थोडासा ऑक्सिजन कमी होतो.
इथं काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत की स्त्रियांनी मेन्स्ट्रुअल पिरियड आणि प्रेग्नन्सीच्या दरम्यान येऊ नये. बघा, म्हणजे असं नाही आहे की फक्त हिंदू धर्मातच, मात्र बौद्ध धर्मात सुद्धा ह्या कन्सेप्ट कुठं ना कुठं फॉलो होत आहेत. याच्या मागे काहीतरी रिझन नक्कीच असावं की अजूनही ह्या फॉलो केल्या जात आहेत. आत्ताच्या दृष्टीने चुकीच्याही आहेत. गरजच नाही आता फिरवायची.
ಇವಾಗ ವಿಶ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಈ ಕಲ್ಲು ನೋಡಿ ಯಾವ ತರ ಇಕ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಚೀಪು. तर तुम्ही काय बोललात तर तुमची इच्छा पूर्ण होते. तर माझी एकच इच्छा आहे, माझ्या सर्व मित्रांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या.
बस.
तथास्तुचा आवाज आला.
हा केलं. वा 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 वा. ए, अरे पप्प्याने कसलं भारी केलंय. ए बघ, इच्छा काय खरं नाही.
Video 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 video.
तर हे वेल विशिंग जे आहे तिथं आपण आलेलोच आहे. पण फिरवताना मला आहे ना इथं कीर्तिमुख दिसतंय. त्यांच्या कन्सेप्टमध्ये, बौद्ध कन्सेप्टमध्ये त्याला काय म्हणतात माहीत नाही, पण त्याला दोन हात आहेत असे, म्हणजे स्पायडरमॅन सारखे केलेत. मुळात बौद्ध धर्मामध्ये अशा वेगवेगळ्या जे हाताचे प्रकार असतात ना, त्याच्या मुद्रा आहेत. कदाचित त्यातली एक कोणती तरी ती मुद्रा आहे जी त्याच्यात दाखवली आहे. आपण गुगल करूयात आणि बघूयात नक्की की ती मुद्रा कशाची आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल की ते जे वरती कन्सेप्ट त्यांनी जी दाखवली आहे ना ही विशिंगची, त्याच्या मागचा खरा अर्थ काय आहे. विशिंग वेलवरती असणारी ही मुद्रा होती करण मुद्रा. ही मुद्रा आपलं आजारपण आणि नकारात्मक विचार कमी करायला मदत करते. नाकोमधल्या सगळ्या गोष्टी आपल्या बघून झालेल्या आहेत. मजा आली, दादामुळे सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या, <laughs> आहे का नाही? म्हणजे असं इथं होतं की चालताना तुम्हाला त्रास होतो, दम लागतो, त्यामुळे माणूस टाळतो. पण हेच तर आहे की तुम्ही जर नाही गेला तर काय अर्थ आहे ना त्याला. इतकं छान ठिकाण होतं ते.
मस्त होतं पण आणि इतका भारी व्ह्यू होता वरतून नाको गावाचा, एकदम मस्त.
हां हां. तर निघूयात आता. आता कुठे जायचं आपल्याला? टाबो.
आता आपल्याला जायचं ताबो क्रॉस करून ॲक्च्युली जायचं आहे आपल्याला काजाला, पण मला वाटतं आपण आता ताबो बघू आणि त्याच्यानंतर धन्स्कर लेक, धन्स्कर मोनॅस्ट्री लागते.
हां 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 हां
ती सगळ्यात प्राचीन मोनॅस्ट्री आहे स्पिती व्हॅलीमधली.
बरं. हां, ती बघायची,
तर ती मॉनेस्ट्री बघू आणि मुक्काम सुद्धा मला वाटतं धनस्करमध्येच करू.
आणि अशा रीतीने सुंदर अशा नाको व्हिलेजचा निरोप घेऊन आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. कारण आमचा जो पुढचा प्रवास होता ना, हा खऱ्या अर्थाने स्पिती व्हॅलीचा प्रवास होता. होय, इथूनच खऱ्या अर्थाने स्पिती व्हॅलीच्या प्रवासाला सुरुवात होते. म्हणजेच आता आम्हाला या गोष्टीची जाणीव झाली होती की पुढचा प्रवास खडतर असणार आहे. इथे असलेले वळणावळणाचे मार्ग असतील किंवा खराब रस्ते असतील, ते आता थोड्या वेळातच आपल्याला दिसायला लागणार आहेत. त्यामुळे आमच्या समोरचे चॅलेंजेस आता वाढणार आहेत हे आम्हाला कळलं. वळणावळणाचे रस्ते, बर्फाने आच्छादलेले डोंगर असतील आणि अतिशय कमी प्रमाणात असलेली झाडी म्हणजेच स्पिती व्हॅलीची खरी सुरुवात म्हणायला हरकत नाही आहे. आणि याच स्पिती व्हॅलीमध्ये आता आमचं पाऊल पडलं होतं. इथून पुढं काय चॅलेंजेस येणार आहे, कुठल्या गोष्टींचा आम्हाला सामना करावा लागणार आहे याची आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती, कारण स्पिती व्हॅली करणारे आम्ही सगळे नवखेच. सुरुवात तर झाली होती वादळाने, भूस्खलनाने, आणि अशाच पुढं आणखी काय संकटं येऊन ठेपतील याची आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती. मात्र आपला प्रवास पूर्ण करायचा आहे याच दृष्टीने आमची पुढे वाटचाल चालू होती. Welcome to Spiti valley. You
लेवरून आलेत.
Spiti नदी होती ना ती. आता खरंच स्पिती व्हॅलीचा विषय चालू ना.
हा, आता चालू
15 दिवसाची त्याची पत्र ड्राईव्ह आहे.
काजाला जायचं ना आपल्याला, काजाला ना,
आपल्याला डेस्टिनेशन का आता आहे, पण त्याच्या आधी आता बघ ना ते क्यू मॉनेस्ट्री
6 वाजता बंद होत ना ते, 6ला मॉनेस्ट्री
क्यू मॉनेस्ट्री आणि हे ना.
आणि धनकर मॉनेस्ट्री, दोन
बंद होते दादा.
हां,
6 वाजता बंद होते.
मॉनेस्ट्री बघा. काय
मम्मी माझा.
6 वाजता बंद होतं.
हा, तिथं टायमिंग दिलं पण होतं. इथला बी टायमिंग सेम असेल.
काय काय
किती वाजले?
मम्मीवाली.
6 ते 6.
5:30 झालेत.
6 वाजून 5 मिनिटांनी रीच दाखवते तिथं. 6:05ला पोहोचू. कटाकटी एकदम.
पळवा नाही, पण बघणार कधी मग बंद झाल्यावर. चला चला. इथून पुढचा प्रवास खडतर होता, त्यामुळंच इथल्या चेकपोस्टला नाव नोंदवणं फार गरजेचं होतं, कारण इथून पुढं आता जो प्रवास असणार होता हा वेगळ्याच रस्त्याचा आणि वेगळ्याच वळणाचा होता, याची आम्हाला जाणीव झाली होती. पुढे काय घडलं, मध्येच काजाला जायचं किंवा टाबोला जायचं सोडून आम्ही पुन्हा ग्यू मॉनेस्ट्रीकडे का वळलो, तिथं असं विशेष काय होतं, बघा पुढच्या भागात. धन्यवाद.